Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आणि मी आता आमच्या इथल्या विजेता सुपर मार्केटमध्ये आहे. जिममधून आलो आहे इथे वस्तू घेण्यासाठी. आणि आज प्रशांतजी जिममध्ये आले. मी जिममध्ये वर्कआउट करत होते. तर आता करीना आलेली आहे. तिच्या आवडीच्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही घेतलेल्या आहे.
इथे
ॲक्च्युली प्रशांतजी घरी आले, त्यांना कळालं की मी जिममध्ये, तर ते जिममध्ये येऊन लागले. सहज बुवा असंच आले. मग त्यांना जरा महत्त्वाचं काही बोलायचं होतं माझ्याशी. आम्ही विजेतामधून आणलेल्या वस्तू करीनाने घाईघाई ओपन करून बघितल्या की आपल्यासाठी काही आणलं आहे की नाही. तिला माहिती आहे, ती आली की पप्पांचं तिच्या आवडीच्या वस्तू आणण्यावर जास्त भर असतो. तिला मँगो खूप आवडता, पण तिला हापूसच आंबे आवडतात आणि ते काय आम्हाला विजेतात मिळाले नाही. इथे प्रशांतजींसाठी मी भोपळ्याची सुक्की भाजी केली आहे बारीक कट करून. आणि करीना प्रतीकसाठी मी इथे बनवणार आहे कढाई पनीर. ॲक्च्युली हे लंच आणि डिनर दोन्हींनाही करीना पनीर खाणार आहे. तिला माझ्या हातचं कढाई पनीर खूप आवडतं, त्यासाठी हा मसाला मी भाजून ठेवला. त्यानंतर इथे हे प्रतीकला ब्रेकफास्ट ओट्स, त्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली ऑलरेडी. आज माझं मील करीनाने प्रेप केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे ओट्स दुधामध्ये शिजवले आणि सीझनचा पहिला मँगो मी आज खाणार आहे. Mango, chia seed, sunflower seed आणि फ्लॅक्स सीड. हे आहे हेल्दी बाउल.
तुझं योगर्ट?
नाही, योगर्ट तू खा, कारण की त्याच्यामध्ये आहे शुगर. मला शुगर नाही खायची आहे. Thank you.
आता.
खा. आणि आत्ता दुपारचे 2:30 वाजले. मी आमच्या सोसायटीच्या योगा हॉलमध्ये चालली आहे, कारण की आज आहे रामनवमी. रामनवमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर जे स्किट आम्ही करणार आहोत, ज्याच्यामध्ये माझा रोल छोटा आहे पण अहम आहे. मी कौशल्या माता आहे, ज्यांनी प्रभू श्री रामचंद्रांना जन्म दिला. तर छोटासा रोल आहे माझा, परंतु फायनल प्रॅक्टिस आम्ही करत आहोत. त्या बायकांनी बरीच प्रॅक्टिस केली, कारण त्यांचा डान्स खूप आहे. मी काय गेले नाही, कारण प्रतीक करीना आलेले. इवन मी काल व्हिडिओही टाकलं नाही. मला मुलांबरोबर टाईम स्पेंड करणं जास्त गरजेचं वाटलं. व्हिडिओ एक दोन दिवस नाही टाकले तरी चालून जाईल, पण मुलगी माझी 4च दिवसासाठी आली आहे आणि मी व्हिडिओ एडिट करत बसायचं ते बरं वाटत नाही मला तरी. त्याच्यामुळे शूटही होत नाही विशेष. आता चालता चालता मला आठवलं, म्हणून म्हटलं चला तुमच्या सगळ्यांशी बोलून घेऊ. तर मी प्रॅक्टिससाठी आता चालली आहे. काल तर जवळजवळ त्या बायकांनी 3-4 तास प्रॅक्टिस केली, परंतु मी त्यांना असाच मेसेज केला की माझे मुलं आले म्हटलं आणि माझा रोलही खूप छोटा आहे, 2 वाक्य आहे माझे, ते माझं झालेलं आहे. काल मी गेली नाही, पण आता आज फायनल आहे तर प्रॅक्टिसला जायला हवं, म्हणून मी चालली आहे घाई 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 प्रॅक्टिस करायला. संध्याकाळी असणार आहे, त्याच्यासाठी मी कशी रेडी होईल, काय होईल ते तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सभामंडप टाकण्यात आलेला आहे, स्टेज करण्यात आलेलं आहे. रामनवमीची अतिशय जोरात तयारी आमच्या सोसायटीमध्ये आहे. इनफॅक्ट सकाळपासून पूजा अर्चना वगैरे सगळं चालू आहे. इवन जेवणाचाही कार्यक्रम चालू आहे तिथे.
सकाळपासून इथे रामनवमी निमित्त कार्यक्रम चालू आहे. ते बघा किती छान स्टेज वगैरे पूजा मांडलेली आहे. आता मी आंघोळ करून आल्यानंतर दर्शन घेईल. गाईज, मी आता सेकंड टाईम स्नान केलेलं आहे, कारण की मला आता रेडी व्हायचं आहे स्किटसाठी. त्यासाठी मी आता आंघोळ केली आणि आता मी तयारी करते आणि तयारी केल्यानंतर तुम्हाला दाखवते माझा लुक. आणि गाईज, तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धत, ए अरे मला बोलू द्या रे बाबा नो. इथे तुम्ही बघू शकता, इथे अशा पद्धतीने मी तयार झालेली आहे. कौशल्या माताचं माझं लुक आहे. तर मी कशी वाटते, कशी तयार झाली मला सांगा. मी स्वतः खूप कन्फ्यूज आहे, परंतु करीनाने मला हेल्प केलेली आहे. तर करीना माझा तुम्हाला पूर्ण लुक दाखवेल. घे ग करीना. करीनाने मला बरीच तयारी करायला हेल्प केली. तर करीनाचाच पिंक कलरचा लेहंगा मी वेअर केला आहे. माझं ब्लाऊज आहे. ही रेड कलरचा दुपट्टा सिल्कचा मी असा लावून घेतला आणि मागे वेगळ्या कलरचा दुपट्टा लावला. तर अशा पद्धतीने मी झालेली आहे तयार. मी निघाली आहे जिथे प्रोग्राम होणार आहे तिथे. मला थोडं ऑकवर्ड होतं आहे, कारण एवढी सजली, <laughs> एवढी सगळी सजून धजून मी चालले आहे. तर चला, क्राऊनही माझा थोडा तिरपा वाटतोय, पण ठीक आहे, आता चला, लेट नको व्हायला. करीनाचं म्हणणं होतं, मम्मा तू साडीच घालायला पाहिजे होती आणि तू आधी प्लान करत जा, आधी ट्रायल करत जा. तर म्हटलं जाऊ दे आता, जे आहे जसं आहे सोसायटीच्या सोसायटीमध्ये. तरी पण मला वाटतं ठीकठाक दिसते मी. आणि दिसायचं काही असो, आमची स्किट जी आहे ती छान हो. जसं की मी तुम्हाला म्हटलं, माझा कौशल्या मातेचा छोटासा रोल आहे, परंतु बाकीच्या मैत्रिणींचा बराच रोल आहे. तर पॉसिबल झालं तर मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल सगळं. प्रभु श्री रामचंद्र जी, ये दिखे हमारे प्रभु और ये है लक्ष्मण, लक्ष्मण. <laughs> आणि इथे आहे हनुमानजी, रामभक्त हनुमानजी. इथे आहे सीतामय्या. नमस्ते सीतामय्या. हे बघा, आणि ह्या आहे बाकीच्या डान्सर. तर इथे आता फोटोशूट चालू आहे आमचं सगळ्यांचं. अंकिता, अरे मैंने डब्बे में केक केक भर के रखा मैंने डब्बे में, और मैं नहीं, सही में भर के रखा और बेटी को बोला भी कि निकलने के टाइम पे मुझे वो नहाने चली गई.
मेरे स्कूल में मैंने इसको कृष्णा बनाया था, पता है?
आणि हे बघा, इथे आम्ही प्रभू रामचंद्रांना
इनका कर दिया ना.
इसको डबल क्यों नहीं कर दिए? कर लो ना.
किती छान दिसताय बघा माझ्या मैत्रिणी <laughs> जाकी बनलेल्या आहे. प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण भैया, सीता माता आणि हनुमानजी. हनुमान जी सीताजी के चरण छू रहे हैं. इथे सगळ्यांचं आमचं फोटोशूट चाललंय. ये देखो, ये है रावण, बिल्कुल <laughs> एकदम सही मेकअप, परफेक्ट रावण है. बाप रे, मैं तो डर गई एक मिनट के लिए, पता है. <laughs> बहुत सही मेकअप किया हुआ है. कौशल्या. <laughs> ही जी सीताच्या गेटअपमध्ये आहे ना, तिचं नाव आहे फाल्गुनी आणि हे स्किट तिनेच सगळं कोरिओग्राफ केलं, तिनेच सगळ्यांना स्टेप्स वगैरे डान्स शिकवला आणि मला सीता बनवण्यात आलं होतं, पण नेक्स्ट डे परत चेंज झालं. तर इथे छान अशी पूजा मांडलेली आहे, प्रभूंच्या मूर्ती वगैरे ठेवलेल्या आहेत. इथे आमच्या सगळ्यांचं फोटोशूट झालं आणि अनेक लोक बिचारे येऊन आमचे फोटो काढत होते. आणि जी लेडीज रावण बनली होती ना, ज्योती नाव आहे त्यांचं, बघा किती खूपच छान मेकअप केला होता त्यांनी, खूपच छान हुबेहूब त्या रावण दिसत होत्या. आणि इथे बघा मी किती मस्तपैकी प्रभूंना असं घेऊन आणि प्रतीकने हे शूट केलं. मी मस्त डुलते हातामध्ये घेऊन, जसं की खरोखरचं बाळ आहे माझ्या हातामध्ये. माझं लक्ष नव्हतं की प्रतीक शूट करतोय. तर स्टेज खूप वर खाली असल्यामुळे खालीच आमचा परफॉर्मन्स होणार असं डिसाईड झालं. खूप छान असं गाणं होतं आणि गाण्याबरोबर बघायलाच छान वाटतं, परंतु you all know की कॉपीराईटचे विषय येतात, इश्यू होतात, त्याच्यामुळे आपण गाणं घेऊ शकत नाही. आणि खूप अशी काही आम्ही प्रॅक्टिस केली नव्हती, 2-4 दिवसापूर्वीच सुरू केली होती प्रॅक्टिस करायला. आणि खूप छान झालं स्किट, सगळ्यांनी म्हटलं खूप छान झालं असं. जेव्हा आमचं स्किट झालं सगळ्यांनी भरपूर टाळ्या वाजवल्या, वन्स मोर वन्स मोर असं देखील म्हटलं. तर मीच कौशल्या होते आणि कैकेयीनी जे प्रभूंना वनात जाण्याचा आदेश दिला तो पण मलाच द्यायला सांगितला, कारण की आमच्याकडे कमी लोकं होते. तर मग आधी असं ठरलं होतं की ज्यावेळेस मला कैकेयीचे डायलॉग बोलायचे तेव्हा मी ओढणी वगैरे काढून टाकू, परंतु नंतर आमच्यातलीच एकजण म्हटली की काय नको काढू, राहू दे असंच, कारण की हे सगळं ऑडिओ चालू होती आणि कळत होतं काय चाललं आहे ते. तर हे बघा इथे आता मी कैकेयी माता प्रभूंना वनात जायचा आदेश देते आणि याच्यानंतर बरंच होतं, पण छोट्या छोट्या क्लिप मुलांनी माझ्या शूट केल्या होत्या, त्या मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर जसं मी म्हटलं, छान झाला आमचा प्रोग्राम. आणि मला पहिल्यापासूनच सोसायटीमध्ये जेव्हाही असे कुठले कार्यक्रम निघाले की पार्टिसिपेट करायला आवडतं. आणि आजच्या याच्यात माझा रोल जरी छोटा होता, पण सगळेजण म्हणत होते की तू खूप छान केला व आणि सगळ्यांनीच छान केला, मीच नाही. इवन ह्या ज्या चौघीजणी व्हाईट ड्रेसमध्ये आहे त्यांचासुद्धा बऱ्याच स्टेप होत्या. आणि जिने मारुतीचा हनुमानजींचा रोल केला, काय नाव होतं तिचं मला आठवत नाही आता, श्रीषा की असंच काहीतरी नाव होतं, मी नाही ओळखत तिला विशेष. ती बघा, तिचा डान्स करता करता डोक्याचा जो मुकुट आहे तो निघून गेला. आणि हो, मी असंच एक छोटासा शॉर्ट केला होता की तर एक कमेंट होता की बुवा एरवी तर तू रडत असते भावाचं नाव घेऊन आणि इथं डान्स करते बुवा आणि रामनवमीला डान्स नाही करत. कदाचित त्यांना माहीत नसेल, पण ठिकठिकाणी प्रोग्राम होतात आणि जेव्हा प्रभू आले होते बुवा वनातून, तर लोकांनी नाचून गाऊन आनंदानेच गुढ्या वगैरे उभारल्या होत्या. माणूस नाचतं केव्हा? जेव्हा आनंदी असतं, जेव्हा खुश असतं तेव्हाच. आता ह्याही सगळ्या बायकांनी डान्स केला तर आपल्या बघण्याचा दृष्टिकोन असतो. आणि माझ्या भावाचं दुःख आहेच मला आणि ते मला मरेपर्यंत राहणार आहे. पण आपण काय कंटिन्यू असं मीच काय आणि कोणीच काय, किती बी दुःख असलं तर आपण असं दाखवू नाही शकत. आपण ते मनामध्ये दाबून ठेवतो किंवा आपण 24 तास रडत नाही बसत किंवा 24 तास रडलो तरच आपल्याला दुःख आहे असं पण नाही नाही का?
आणि ही छोटीशी मुलगी आता परफॉर्म करणार आहे, परंतु जसं की सॉन्गला कॉपीराईट येतात त्याच्यामुळे मी पूर्ण शूट नाही घेऊ शकणार.
गाईज, सगळे प्रोग्राम संपले आणि आम्ही आलो आता घरी. म्हणजे अजून मी लिफ्टमध्ये गेली नाही. हे बघा, प्रशांत आले आपले. मी तिकडे बिझी असल्यामुळे करीनाने घरातल्या देवांची पूजा, आरती, मंत्र वगैरे ते सगळं केलं. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसं वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.